नमस्कार मित्र-मैत्रिणींनो, मी Deepa बावधाने, Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आपण ऐकतो आहोत Rutu aani Man. निसर्गातले बदल मनावर कसे परिणाम करतात वर्षा ऋतूत आपण बघितलं. प्रसन्नता, उदासीनता, हुरहूर वगैरे जी मनाला लागून राहिलेली असते ते सगळे बदलत्या निसर्गाचे, ऋतूंचे परिणाम असतात. कधी कधी उगाचच मनाला कातरता लागून राहते सायंकाळचे वेळी. खूप काही आपण मिस करतोय असं वाटतं, कारण यावेळी एनर्जी देणाऱ्या सूर्याचा अस्त झालेला असतो आणि त्यामुळे एक प्रकारची मरगळ येत असते. ऑफकोर्स हे माझं म्हणणं आहे. श्रावण सरतो आणि सणवार यांची धूमधाम जरा कमी होते. आपली माहेरवाशीण सखी सासरी परत येते. गणपती, गौरी आगमन, नवरात्र वगैरे सारे सण सासरच्या घरी साजरे होतात. शरद ऋतूमध्ये चंद्राच्या कला मनास उत्फुल्ल करत असतात. निसर्ग हिरवागार झालेला असतो आणि शरद पौर्णिमेचा चंद्र सगळं वातावरणच प्रेममय करत असतो. विरही जीवांना अजूनच हळवा करतो, आर्त बनवतो. अशा या वातावरणात बाबूजींचं, सुधीर फडके यांचं गीत आठवलं नाही तरच नवल. नीरवता ती तशीच, धुंद तेच चांदणे, छायांनी रेखियले चित्र तेच देखणे, जाईचा कुंज तोच, तीच गंध मोहिनी, एकांती मजसमीप, तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी, तोच चंद्रमा नभात. श्रोते हो, हे अजरामर गाणं विसरू शकत नाही. या शरद ऋतूतच आता हलकी हलकी थंडी पण सुरू झालेली असते बरं का. हळूहळू पानांचा रंग बदलतो आणि पानगळ सुरू होते. लेखक आणि कवी मनांना हे परफेक्ट ॲटमॉस्फिअर आहे लेखन करण्यासाठी. सगळा निसर्गच बदलून गेलेला असतो. रसिक श्रोते हो, चला या गुलाबी थंडीची मौज लुटूया.
गोड गुलाबी थंडी आली, धुके लेऊन पहाट झाली. गोड गुलाबी थंडी आली, धुके लेऊन पहाट झाली. धुक्याच्या या पडद्यामागे सूर्यकिरणे लपून बसली. आळसावलेला भास्कर तो थंडीने कुडकुडला. आळसावलेला भास्कर तो थंडीने कुडकुडला. नभात पसरली शाल धुक्याची, सूर्याने ती पांघरली. अडखळलेली पावले त्याची थपकत थपकत चालू लागली. अडखळलेली पावले त्याची थपकत थपकत चालू लागली. त्याच सोबत प्रकाशाची चालही होती मंदावली. सूर्य लपून बसला ना. संभ्रम पडला रानोमाळी, पाने फुले हिरमुसली. संभ्रम पडला रानोमाळी, पाने फुले हिरमुसली. सूर्यफुलेही शोधू लागली हरवलेली दिशा आपली. पडदा धुक्याचा अलगद विरला, प्रकाशाचा प्रवास सुरू झाला. जसा पडदा धुक्याचा अलगद विरला, प्रकाशाचा प्रवास सुरू झाला. वेगाने धरतीवर पसरला, निसर्गानेही आळस झटकला. उत्साहाने कळ्या उमलल्या, प्राजक्ताचा सडा पडला. उत्साहाने कळ्या उमलल्या, प्राजक्ताचा सडा पडला. दिशा मिळाली सूर्यफुलांना, पानोपानी तजेला आला. रजईत धुक्याच्या प्रत्येकाची दिनचर्या होती विसावली. रजईत धुक्याच्या प्रत्येकाची दिनचर्या होती विसावली. उगवताच सूर्य सकाळ झाली, उत्साह पसरला अवतीभोवती. रविराजाच्या प्रखर तेजाने पसारा आवरला थंडीने. रविराजाच्या प्रखर तेजाने पसारा आवरला थंडीने. पण जसा चंद्र उगवला नभोमंडळी, गुलाबी थंडी परतून आली. गुलाबी थंडी परतून आली. रसिक श्रोते हो, गुलाबी थंडी परतून आली. धन्यवाद रसिक श्रोते हो. आशा आहे ही कविता तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर मोबाईल ऑन करा, बाबूजींचं गाणं परत ऐका आणि ते गाणं ऐकता ऐकता यूट्यूबवर आहातच तर Dil Se by Deepa या चॅनेलला पण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. धन्यवाद.